नमस्कार. आता सत्याने आणि मीराने शेवटी त्यांचा तो ट्रक शोधलेला असतो आणि हाराची ऑर्डर पूर्ण केलेली असते. आता हाराची ऑर्डर पूर्ण केल्यामुळे तो साहेब तिचे त्यांचे पूर्ण पैसे त्यांना देऊन टाकतो आणि त्या दोघांचं खूप कौतुक करतो. आता सत्या आणि मीरा खूपच खुश होतात. त्या दोघांना जवळजवळ पाच लाख रुपये मिळतात. आता सत्या आणि मीरा खूप खुश होतात आणि मीरा सगळ्यांसाठी गिफ्ट्स घेते आणि दोघंही घरी येतात. घरी आल्यावर निरूपा मीराला खूप काही बोलते, पण सत्या आपल्या बायकोची बाजू घेतो आणि निरूपाचं तोंडच बंद करतो. आता मीरा सगळ्यांना गिफ्ट्स देते. गिफ्ट्स बघून सर्वजण खूप खुश होतात आणि आजी तर मीराचं भरभरून कौतुक करते. त्यानंतर सत्या सांगतो, बाप हे बघ, आम्ही ऑर्डर पूर्ण केल्यामुळे आता उरलेले पैसे त्यांनी दिले आहेत, हे जवळजवळ पाच लाख रुपये आहेत. तेव्हा लगेच सगळ्यांना खूपच आनंद होतो. मात्र निरूपा, पंकज आणि देविकाचे डोळेच फिरतात. पंकजला मोठा धक्काच बसतो. एवढे रुपये, या फुलवालीने एवढे पाच लाख रुपये कमवले, बाप रे, आणि मी एवढा शिकलेला असून माझ्या हातात एकही पैसा नाही. आता लगेच सुधाकर म्हणतो, मीरा जा जाऊन ते देवाजवळ ठेव. मीरा जाऊन ते पैसे देवाजवळ ठेवते. सत्या आणि मीरा दोघेही पैसे ठेवतात आणि देवाला प्रार्थना करतात, देवा आम्हाला इथून पुढे अशाच मोठमोठ्या ऑर्डरी मिळू दे. आणि आता सर्वजण भाऊबीजेची तयारी करायला निघून जातात. ते पैसे तसेच ते देवाजवळ असतात. आता पंकज हा हॉलमध्येच बसलेला असतो. त्याचं लक्ष त्या पैशांच्या बंडलकडे असतं. कधी इथून सर्वजण जात आहेत आणि मी ते पैसे घेतो असं त्याला झालेलं असतं, पण त्याला ते जमत नसतं. शेवटी मीरा येऊन ते पैसे उचलते आणि जाऊन आपल्या कपाटात ठेवते. आता इथे सर्वच जण भाऊबीज करत असतात. आता त्या संधीचा हा पंकज फायदा घेतो. पंकज म्हणतो, इथे सर्वजण आहे, आता ह्या सत्याच्या रूममध्ये कोणी नाही आहे, मी जाऊन त्यातले थोडेफार पैसे घेतो. आता पंकज हळूहळू सगळ्यांचा डोळा चुकून सत्या मीराच्या रूममध्ये येतो आणि हळूच कपाट खोलतो आणि ते पैशाचं बंडल बघतो. ते पैशाचं बंडल हातात घेतो आणि म्हणतो, बाप रे, एवढे पाच लाख रुपये, त्यातले थोडेफार पैसे मी घेतले तर या मूर्खांना कुठे काय कळतंय. पंकज त्यातले थोडेफार पैसे घेतो आणि बाहेर येतो आणि आनंदात असतो. गपचूप इकडे तिकडे बघतो, पण कोणालाच काही समजत नाही. आता थोड्या वेळाने सत्या आणि मीरा रूममध्ये येतात आणि त्यांना काहीतरी जरा वेगळं वाटतं. मीरा प-, कपाट उघडून बघते तर कपाटामध्ये जरा कपडे हललेले वाटतात. तेव्हा मीरा म्हणते, अहो हे कपाटातले कपडे का तुम्ही हलवून ठेवलेत, मी सर्व घड्या घालून ठेवलेले. तेव्हा सत्या म्हणतो, अगं मी कुठे हलवले आहेत, मी काहीच नाही केलं, मी तर तू घेतलेला नवीन शर्ट घातला आहे. तेव्हा मीरा म्हणते, मग हे कपडे कोणी हलवले? सत्या म्हणतो, पैसे आहेत का बघ. मीरा म्हणते, हो आहेत. सत्या म्हणतो, एक मिनिट धूमकेतू, आपल्याला पैसे मोजले पाहिजेत. सत्या आणि मीरा दोघीही पैसे मोजतात तर त्यामध्ये पन्नास हजार रुपये कमी असतात. आता सत्याला इतका राग येतो. सत्या म्हणतो, हे काम त्या फुकट्याचंच असणार, आता मी त्याला सोड-, सोडत नसतो धूमकेतू. आता सत्या धावत बाहेर येतो आणि पंकजची कॉलर पकडतो आणि सगळ्यांसमोर त्याला चांगलंच चोप चोप चोपतो. धावत मीरा येते, अहो सोडा, राहू दे सोडा. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही, माझ्या बायकोची कमाई मी अशी वाया जाऊ देणार नाही.
धूमकेतू, तू किती मेहनत करून ते पैसे कमवले होतेस आणि या फुकट्याने ते उधळायचे? अजिबात नाही. आता सगळ्यांना कळून चुकतं की पंकजने पैसे चोरलेले आहेत. आता सुधाकर आजीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.